खरी कमाई उपक्रमानं जिल्हा परिषद प्रशाला अंबुलगा बुद्रुक इथं गणित दिवस साजरा. थोर गणितज्ञ रामानुज यांच्या जयंतीनिमित्त जिल्हा परिषद प्रशाला अंबुलगा बुद्रुक, तालुका निलंगा इथं विद्यार्थ्यांना गणितातील संकल्पना प्रत्यक्ष व्यवहारातून कळावा, नफा तोटा, खरेदी विक्री, व्यवहार ज्ञान कळावे यासाठी खरी कमाई हा उपक्रम घेण्यात आला. कार्यक्रमाचं उद्घाटन पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाला शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष बाळासाहेब बिरादार, उपाध्यक्ष यशोधन कांबळे, सरपंच स्वाती शिंदे, स्वस्त धान्य दुकानदार किरण शिंदे, उपसरपंच जगदीश सगर, ग्रामपंचायत सदस्य महावीर काकडे, इंदिरा माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय मुख्याध्यापक सूर्यवंशी सर, प्रशालेचे मुख्याध्यापक शिवशंकर मिरगाळे, ब.शि. महासंघाचे जिल्हाध्यक्ष दिनेश कांबळे, मा.शि. संघाचे जिल्हा उपाध्यक्ष तुबाकले, कुलकर्णी sir, Giri sir, Patil sir, Siddharth Somvanshi sir, Sandeep Patil, Arvind Bhalke, Nagtilak sir, Bhosale madam, Patne madam, Shelkikar madam, Swati Shinge आदी उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी यासाठी विविध खाद्यपदार्थ बनवून आणले होते. खाद्यपदार्थ, फळे, पाणीपुरी आदी अनेक मेनू आणले होते. विक्रीसाठी एकूण 30 स्टॉल लावण्यात आले होते. यातून अंदाजे 15,000 रुपयांची खरेदी विक्री उलाढाल झाली. खरेदीसाठी गावातील नागरिक, शाळेतील शिक्षक, इंदिरा विद्यालयाचे विद्यार्थी व प्रशालेतील विद्यार्थ्यांची झुंबड उडाली होती. कार्यक्रम अतिशय उत्साहात पार पडला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.